ए बाळा थांब, हे डबा घ्यायचा आणि पूर्ण खायचा, अजिबात घरी आणायचं नाही.
गोष्टी स्वच्छ केल्या पाहिजे, बाकीच्या गोष्टी स्वच्छ केल्या पाहिजे. त्या गोष्टीसाठी सांगतो की आम्ही 3 वर्षापासून सर्व मंदिरं, सार्वजनिक ठिकाण स्वच्छ ठेवतोय. हे आजपासून करत नाहीये, पण हा जो उपक्रम घेतोय आपण गुड टच बॅड टच, ही सध्याची काळाची गरज आहे. उपक्रमाचे sponsor Ram Shenkule, the Pawar group आहे. आपल्या ग्रुपचं नाव आहे आई तुळजा भवानी सामाजिक प्रतिष्ठान. ऐकलंय का नाव? इथं पण काही दिवसात तुम्हाला सगळ्याकडे दिसून येईल, कारण आम्ही आज जे काम करतोय खूप महत्वाच्या जागेवर काम करतोय. आणि ही जोरदार टाळ्या मॅडमचं स्वागत केलं पाहिजे. मॅडमचा आमचं एक छोटंसं चित्र आहे. जोरदार टाळ्या मॅडम.
त्यांनी स्वागत करावं.
त्यांचे सर्व पदाधिकारी, चंपावती विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद, पत्रकार मित्र आमचे समोर आहेत ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं, आणि समोर बसलेले सगळे माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं म्हणजे अचानकपणे ह्या कार्यक्रमाला आणि इथं आल्यानंतर कळलं की अतिशय नाजूक विषयावर आपल्या लहान लहान मुलांना, मुलींना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. ते आता सांगताना सांगत होते की पालकांची पण इच्छा आहे, गरज का पडावी? आपण दररोज प्रार्थना घेतो, प्रार्थनेमध्ये आपण सांगतो की सारे भारतीय माझे बांधव आहेत, परंतु अलीकडच्या काळामध्ये आपल्या वागण्यामध्ये, आपल्या आचरणामध्ये काही तुरळक लोकांकडून या शपथेला किंवा या परंपरेला
का नाही? डोक्यावरून हात फिरवतात, फिरवतात का नाही? बरोबर. परंतु काही वेळेस असं होतं का कोणीतरी आपल्याला जवळ घेतं, त्यांच्या मांडीवर बसवतं, आपले गाल घेतं, आपल्या प्रत्येक वेळेस आवडतं असंच का? नाही आवडत प्रत्येक वेळेस. आपल्या आईनं आपल्याला जवळ घेतलेलं आपल्याला आवडतं, पप्पांनी जवळ घेतलेलं आवडतं, आजी आजोबांनी जवळ घेतलेलं पण आवडतं. परंतु जर कुणी एखादा नातेवाईक आला, कुणी पप्पाचे मित्र आले, कुणी आपला शेजारी आला आणि तो जर आपल्याला असं करायला लागला आणि ते जर आपल्याला आवडत नसेल तर ते आपल्याला लगेच लक्षात येतं, बरोबर का नाही? आपण काय करतो, तिथून सुटण्याचा प्रयत्न करतो, बरोबर की नाही? मग अशा वेळेस त्या व्यक्तीजवळ बसून राहायचं नाही. त्याच्या
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
नाही कुणाला सांगितलं, पण मी माझ्या बहिणीला हे सगळं शिकवणार, मोटच पॅटच हे सगळं शिकवणार. ही जागा दप्तर टाकायची, तुला माहिती का दप्तरची जागा? नाही नाही नाही, माझं काहीतरी चुकतंय. मी तिच्या संग असं नाही बोलला पाहिजे. तिच्या मनातलं ती मला कसं सांगल, तर मला चांगलंच बोलावं लागेल. इकडे बाळा. आणि डबा खाल्ला?
मग कितवीला गेली शाळेत? चौथीला?
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.